आणि अशा शुभ प्रसंगी आपण वाढदिवसाच्या त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊया आणि त्यांचं आयुष्य उदंड उदळ त्यांच्या नावातच आहे आता मी नाव पक्ष घेते की मुलाचा अर्थ समजावा म्हणून की फिरोज म्हणजे यश सफलता विजय त्यांच्या संपूर्ण आयुष्य त्यांना सतत असत यश सफलता मिळत राहो समृद्धी मिळत राहो आणि एक जेमस्टोन आहे ते निय तर ते खरंच जेमस्टोन आहे आपल्या या विद्यार्थ्यांसाठी वरगूसाठी शाळेतील विद्यार्थी असून किंवा इतर बाहेरचे सामाजिक नागरिक असून त्यांच्यासाठी कार्य करत आहेत असं त्यांचा कार्य करेल उद्या टोकडं वेळ चढत राहो अशा त्यांनी जगण भरावी देवं अशी मी तर सगळं जे भांडी मोठे ते आपण वाढदिवसानिमित्त करून घेतलेली आणि या वर्षी त्यांनी स्वतःहून विचारले की तुम्हाला काय पाहिजे आम्ही सांगितलं आम्हाला ड्रेस पाहिजे आणि इथं त्यांचे कार्यकर्ते माने म्हणून आहेत त्यांनी लगेच बाईंच्या वाढदिवसानिमित्त खास सगळ्या मुलांना स्पोर्ट्स ड्रेस दिलेले तर त्यांचं सुद्धा आमच्या शाळेच्या वतीनं आभार मानतो आणि शाळेचा विकास तुम्ही सगळ्यांनी लक्ष घातल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे हो फक्त आपल्या इमारतीचं घोड हडल्याचं एवढं झालं की आपल्या शाळेचं जवळजवळ डेस्क पासून सगळं सगळं तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी आपल्या गोरव करतानी शाळा हे भव्य गंभीर आहे असं जैन धरून त्या मुलांसाठी तुम्ही सगळ्यांनी काय काय दिल्यामुळं आमच्या भौतिक सुविधा वाढल्या आणि त्याच्यामुळे जख वाढला शिक्षणाच्या जोडीला ज्या भौतिक सुविधा लागतात तुम्ही पुरवल्या आम्ही शिक्षण दिलं असं दोघांनी हातात हात घालून काम केल्यामुळं शाळा पूर्ण सातारा शहरामध्ये एकमेव जिल्हा परिषदची शाळा आहे ती कोळीबर मैदान शाळा था था था। या विलासपूर गोळीबारच्या पोलीस लाईनच्या शाळेत जवळजवळ माझ्या हिशोबा एकशे सत्तर एकशे ऐंशी पट आहे शाळेतले प्रिन्सिपॉल असू दे शाळेतले शिक्षक असू दे या शाळेचा पट वाढण्यात ह्या शिक्षकांचा सगळ्यांचा हातभात आहे हारबा हात आहे शिक्षक चांगलं म्हणून या शाळेचा पट वाढलाय आमच्या या भागातली चा चांगली शाळा आहे या शाळेची अडचण शाळेची थोडीशी बांधकाम खराब झालेलं आहे श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले आणि बांधकाम मंत्री महाराज साहेबांच्या माध्यमातनं पुलीसला पोलीस जे प्रशासनाचे मंजुरी लागतात बाबांच्या माध्यमातून आपलं चाललेलं आहे शंभर टक्के मंजुरी मिळत्याल आपले मान्य मुख्यमंत्री एकनाथ देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात ही शाळा आहे ती बाबांना सांगितलंय बाबा त्यांच्याकडनं मंजुरी घेऊन या शाळेची देखभाल दुरुस्ती आणि शाळा नवीन बांधण्यात आपण हातभार लावू तसंच माझ्या वाढदिवसाला नेहमी माझे मित्र विलासपूर गोळीबारचे सगळे मित्र माझे सहकारी सगळ्यांना त्यांच्या वतीनं आज शाळेला स्पोर्ट्स शा, ड्रेस दिलाय आणि शाळेला आपण छत्री वाटप आहे शाळेला आपण खाऊ वाटप करतो नेहमी या शाळेत माझं आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं लक्ष असतं आमचं या विलासपूर गोळीबारला एवढंच एक माझ्या स्वतःच ध्यास आहे आपण ह्या विलासपूर गोळीबारच्या शाळा असू दे ग्राउंड असू दे या सगळ्या गोष्टी चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे नगरपालिकेच्या माध्यमातून आणि शिवेंद्र बाबांच्या सगळ्या माध्यमातून हे मला करायचंय माझ्या वाढदिवसाला बहुसंख्येनं माझ्या माता भगिनी आणि माझे सर्व चिमुकले यांच्या वतीनं माझा आज वाढदिवस इथे शाळेत केला शाळेतल्या सगळ्या शिक्षकांचं प्रिन्सिपॉलचं आणि सगळ्या माझ्या सहकाऱ्यांचं आभार मानतो श्रीमंत छत्रपती आमदार शिवनी राजे भोसले मंत्री त्यांच्या मित्र मित्रसमोहच्या वतीनं माझ्या वाढदिवसाला आज आपण सगळीजणं गोशाळेत आला गोशाळेत या आजी आणि बाबा यांचं खरं खरं कौतुक कराय पाहिजे आज जवळजवळ बारा तेरा वर्ष झाले गोशाळेची सेवा करतात आणि जनावरांची जी काय माताची आपल्या सेवा जे पद्धतीने करतात त्यांना माझ्या आणि माझ्या विलासपूरच्या सर्व नागरिकच्या नागरिकांच्या वतीनं ना आणि शिवेंद्रबाबांच्यावर सगळी प्रेम करणार आहे त्यांच्या वतीनं म्हणजे मनापासून हात जोडून तुमच्या तुमचे खरोखर आभार मानाय पाहिजे न काय दूध विकता न काय मार्केटमध्ये काय काय देता स्वतः स सो, स करताना एवढं सगळं करताय माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही सगळीजणं मित्रांना माझ्या हे गोशाळेला आपण चारा दिला गवत दिलं पण माझी विनंती आहे का, का कुठेही मदत लागली मी नावानं फक्त फिरोज पाटाने बाकी तर सगळं मला सगळं चालतं पण माझ्याकडनं तुम्हाला शंभर टक्के पेंड असू दे परत खापरी पेंड असू दे मी माझ्या मित्रांना पाठवून तुम्हाला देईन आणि ज्या पद्धतीनं मला मित्रांना सांगितलं इथं जाणे गरजेचं आहे मला आज इथं आणलं खूप बरं वाटलं आणि तुमचे शिवेंद्र शिवेंद्रबाबांच्या वतीनं माझ्या वतीनं महाराजांच्या वतीनं सगळ्यांच्या आजीचं बी आणि आजोबांचं बी खरोखर कौतुक आहे आता आपल्या शेजारी घरातलं शेण लोक काढत नाहीत पण तुम्ही गोमाताची एवढी सेवा करताय आईश्वरचं मी तुम्हाला दोघांना बी तुमच्या तब्येतीला तुमच्या सगळ्या गोष्टीला मी जय श्रीराम म्हणून तुम्हाला खरोखर तब्येत चांगली राहूल एवढंच ईश्वरजींनी प्रार्थना करतो दोघांना आई तुळजाभवाला प्रार्थना करतो तुमची दोघांची तब्येत चांगली राहावी आणि अशीच गोमाताची सेवा तुमच्याकडनं होत राहावी अशी ईश्वरजींनी प्रार्थना करतो आणि थांबतो